एका बेशुद्ध रुग्णाला पाहून डॉक्टर म्हणाले, he is no more, म्हणजे हे मृत झालेले आहेत, मेलेले आहेत, बॉडी पोस्टमॉर्टमला पाठवावी लागेल. तेवढ्यात पेशंट म्हणाला, अहो डॉक्टर साहेब, मी तर जिवंत आहे. तेवढ्यामध्ये पेशंटच्या बाजूला बसलेली त्यांची बायको त्यांना एव एवढी जोरात खेकसली आणि म्हणाली, अहो काही बोलताना जरा तारतम्य बाळगत जा, डॉक्टर ते आहेत का तुम्ही आहेत? आणि ते तज्ज्ञ डॉक्टर आहेत, त्यांनी म्हणतात म्हणजे ते बरोबर आहे. तुम्हाला तुमच्या तब्येतीचं कळत असतं, तुम्हाला आपण इथं कशाला आणलं असतं? यासाठी तुम्ही मृत आहात हे मान्य करा. रुग्ण म्हणाला, अगं मी पण जिवंत आहे, अहो मी तुमच्या दोघांसमोर बोलतोय, मी जिवंत आहे. बायको म्हणाली, जास्त बोलण्याची सवय कुठेही ठेवू नका, कमीत कमी बोलायची सवय लावा. आणि डॉक्टर काय म्हणतात ते ऐका, आम्ही दोघं म्हणतोय ना तुम्ही मेलेले आहात. लोकशाहीमध्ये मेजॉरिटी कॅरीज the law. आम्ही म्हणतो तेच खरं आहे, तुमचं अजिबात खरं नाही.